सरकारने मोठ्या चतुरपणाने मेख मारली, लहान कोवळ्या मुलांवर अन्याय करू नका, तारा भवाळकर. पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदीच्या सक्तीविरोधात राज्यात वातावरण चांगलंच तापलं आहे. मराठी भाषेच्या मुद्द्यावर मोठं आंदोलन सुरू आहे. मराठी भाषेच्या मुद्द्यावर मनसेनं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. राज्यात पहिलीपासून हिंदीची सक्ती नको अशी मागणी होते आहे. याच मुद्द्यावरून आता ज्येष्ठ साहित्यिका आणि अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष तारा भवाळकर यांनी देखील सरकारला जोरदार टोला लगावला आहे. सरकारने मोठ्या चतुरपणाने त्रिभाषिक अशी भाषा वापरली आहे. त्यांनी हिंदी भाषा सक्तीची असं कुठेही म्हटलेलं नाही, त्रिभाषा सूत्र असं म्हणत मेख मारली आहे असं भवाळकर यांनी म्हटलंय. सरकारने मोठ्या चतुरपणाने त्रिभाषिक अशी भाषा वापरली, त्यांनी हिंदी भाषा सक्तीची अशी कुठेही म्हटलेलं नाही असा आरोप अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी केला आहे. तुम्हीच तिसरी भाषा निवडा असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मोठ्या चतुरपणाने म्हटलेलं आहे असंही त्या यावेळेस म्हटलं आहे. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की लहान कोवळ्या मुलांवर अन्याय करू नका. चौथीपर्यंत मातृभाषा शिकवावी, त्यानंतर अन्य भाषेत विचार करावा. माझा कोणत्याही भाषेला विरोध नाही, मात्र हिंदीची सक्ती करू नये असं मत ज्येष्ठ साहित्यिका आणि अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष तारा भवाळकर यांनी व्यक्त केलं आहे.
शासनाने शिक्षण क्षेत्रामध्ये इयत्ता पहिलीपासून त्रिभाषा सूत्राचा अवलंब केला आहे. त्यानुसार एक मातृभाषा, एक परकीय भाषा म्हणून इंग्रजी आणि राष्ट्रस्तरावरची एक भाषा म्हणून हिंदी अशा तीन भाषांचा आग्रह धरलेला आहे. मी स्वतः गेली पंचेचाळीस वर्ष शिक्षण क्षेत्रात काम केलेली एक जागरूक नागरिक आणि शिक्षिका असल्यामुळे आणि सर्व भाषा विषय सर्व स्तरावर शिकवले असल्यामुळे महाविद्यालय स्तरापर्यंत मी अनुभवाने सांगते की इयत्ता चौथीपर्यंत विद्यार्थ्याला मातृभाषेशिवाय दुसरी कुठलीही भाषा शाळेमध्ये शिकवली जाता उपयोगी नाही. त्याला मातृभाषेमध्ये त्याचा पाया पक्का होऊन द्यावा, कारण मूल सहा वर्षाचं असताना शाळेमध्ये येतं, अतिशय लहान असतं, त्याच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक क्षमता या लक्षात घेतल्या जाव्यात. चार तास बसणं हे सुद्धा त्या मुलाला अवघड होतं. इतर सगळे विषय आणि शाळा ही गोष्ट त्या मुलाला नवीन असते. अशा वेळेला अन्य भाषा लादणं हे त्याच्यावर अन्यायकारक आहे आणि अशैक्षणिक आहे. सध्या इंग्रजी पहिलीपासून शिकवली जाते, तेही त्या मुलाला अन्यायकारक आहे, कारण सुरुवातीपासून परकीय भाषा शिकवली की त्याला धड मातृभाषाही येत नाही आणि धड दुसरी भाषाही येत नाही. मुलाला चौथीपर्यंत मातृभाषेत शिक्षण दिलं की आपोआप त्याचा एकूण भाषेचा पाया पक्का झाला की मग कुठलीही भाषा आकलन करणं सोपं जातं. विरोध कुठल्याही भाषेला नसून ती भाषा पहिलीपासून लादण्याला विरोध आहे माझा. एक शिक्षक म्हणून विरोध आहे, एक नागरिक म्हणून विरोध आहे. आणि त्यामुळे पहिलीपासून जे इंग्रजी शिकवलं जातं तेही योग्य नाही आहे आणि तिसरी भाषा ही तर त्याच्यावर आणखीन अन्यायकारक होऊ शकेल.
जग जगाच्या पाठीवर कुठेही इतक्या भाषा इतक्या लहान वयामध्ये शिकवल्या जात नाहीत. त्यानंतरच्या काळामध्ये पाचवीपासून दुसरी भाषा आणि आठवीपासून तिसरी भाषा हे मुलाला शिकवली जावी, ती पद्धत आजपर्यंत होती आणि ती रास्त होती, असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि हे संपूर्ण शिक्षण क्षेत्राच्या आणि विद्यार्थ्याच्या हिताच्या दृष्टीने मी सांगते आहे. मनापासून धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.